Konkan twenty four news, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
शरद पवारांचा मविआत नवा बॉम्ब, मुख्यमंत्री पदाबाबत मोठं वक्तव्य, ठाकरे काय भूमिका घेणार? महाविकास आघाडीकडून मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल या प्रश्नावर शरद पवारांनी आज उत्तर दिले आहे. महाविकास आघाडीने मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरवावा अशी उद्धव ठाकरे यांची आग्रही भूमिका आहे, परंतु शरद पवारांनी याबाबत वेगळी भूमिका मांडली आहे. त्यांच्या भूमिकेला काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी देखील पाठिंबा दिला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांनी मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याबाबत मोठं वक्तव्य केलंय. राज्यात आगामी काळात विधानसभेची निवडणूक होणार आहे. या निवडणुकीसाठी मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करा अशी ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांची महाविकास आघाडीत मागणी आहे. महाविकास आघाडीत शरद पवार यांचा पक्ष कालपर्यंत मुख्यमंत्री पदासाठी आग्रही नव्हता, कारण शरद पवार आणि खासदार सुप्रिया सुळे यांनी आधीच त्याबाबतचं मत मांडलं होतं. परंतु काँग्रेस आणि ठाकरेंची शिवसेना यांच्यात मुख्यमंत्री पदासाठी रस्सीखेच सुरू होती. असं असताना शरद पवार यांनी मुख्यमंत्री पदाबाबत वक्तव्य करून महाविकास आघाडीत नवा बॉम्ब टाकला आहे. निवडणुकीनंतर संख्याबळावर नेतृत्वाचा निर्णय घ्यायचा असतो असं शरद पवार म्हणाले आहेत. मुख्यमंत्री पदाचा चेहरा आता जाहीर करावा असं आवश्यक नाही, शरद पवार असंही म्हणाले आहेत. विशेष म्हणजे शरद पवारांच्या भूमिकेला काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी पाठिंबा दिला आहे. त्यामुळे आता उद्धव ठाकरे यांची काय भूमिका असेल असा प्रश्न उपस्थित होतोय. शरद पवार नेमकं काय म्हणाले? मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याबाबत विचार करण्याचं आता काहीच कारण नाही. निवडणुकीनंतरच्या संख्याबळावर मुख्यमंत्री पदाचा विचार अजून कशाचा काहीच पत्ता नाही. बहुमत मिळेल यात शंका नाही, परंतु आताच काही मांडणी करण्याची आवश्यकता नाही. एकोणीसशे सत्याहत्तर साली आणीबाणीनंतर निवडणूक झाली तेव्हा कुणाचंही नाव पुढे केलं नव्हतं. मतं मागताना मोरारजी देसाई यांचं नाव नव्हतं, परंतु निकालानंतर त्यांचं नाव पुढे आलंय. त्यामुळे आताच नाव जाहीर केलं पाहिजे असा आग्रही करण्याचं करण्याची आवश्यकता नाही. आम्ही तीनही पक्ष एकत्र बसू आणि राज्याला स्थिर सरकार देऊ असं शरद पवार म्हणाले आहेत. तर नाना पटोले यांचा शरद पवारांच्या मताला पाठिंबा. शरद पवारांच्या वक्तव्यावर प्रदेश काँग्रेस काँग्रेस अध्यक्ष नाना पटोले यांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. शरद पवार काही चुकीचं बोलले नाहीत. आम्ही महाविकास आघाडी म्हणूनच पुढे जाणार आहोत. संख्याबळ पाहूनच मुख्यमंत्री पदाचा चेहरा फायनल होईल असं नाना पटोले म्हणाले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.